सवय लागली रिकाम दगड करतील गाडी जाऊ द्या पडली. एक जण का बोला पैसे दिले तर रोजगार करणाऱ्यांनी सुद्धा पैसे दिले.
दोनच मिनिटं सगळे शांत व्हा. त्यांना आपल्या आपल्या बडबडनी ऐकू जात नाही.
आम्ही शेतकऱ्याचं सत्य परिस्थिती दाखवा, सत्य परिस्थिती दाखवा.
नाही, हा सांगा काय जी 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 काय बोलायचं ते बोला आता.
तुम्ही तुम्ही गावात येऊ नका, तुम्ही मीडियावाले गावात येऊ नका.
हा, काय कोण मीडिया? हा, परत एकदा सांगा.
जी काय ती सत्य परिस्थिती दाखवा, खोटं दाखवू नका, पुढाऱ्यांच्या कडेला फिरू नका. जी आहे ती जनतेपर्यंत जावा, जनतेपर्यंत जावा. तुम्ही पुढाऱ्यांच्या कडेला फिरू नका. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही येऊ नका प्लीज. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जनतेपर्यंत जावा. तुम्ही पुढाऱ्यांच्या मागे फिरू नका. तुमचं पाय धरतो आम्ही, तुमचं पाय धरतो मीडियावाल्यांचं, पण जी काय ते खरं दाखवा. पुढारी नुसतं येते, फोटो सेशन करतात, माघार निघून जाते.
आता आतापर्यंत जी दाखवलं ती मीडियाने दाखवलं, कोणी दाखवलं?
मीडियाने दाखवलं, सत्य परिस्थिती दाखवली.
हा हा,
एक चारा आला नाही, फोटो काढा येते बिस्किटचं पुढे. आज भिकारी आहे का?
मग ती चूक कुणाची? चूक कुणाची?
पुढाऱ्याची चूक आहे, पुढाऱ्याची चूक आहे, देवेंद्र फडणवीसची चूक आहे ती.
हा, मग
तुम्हाला नाही ऐका, जी काय ते खरं दाखवा ना, जी काय ते खरं दाखवा, जी काय ते ऐका, जी काय ते खरी परिस्थिती दाखवा, जी काय ऐका
ए बर चला, ओके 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 झालं.
ऐकून घ्या आता आमचं भाऊ. दोन मिनिट.
बरं, तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
शांत बस म्हणलं
मी काय करणार?
हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आल नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे.
पप्पा आता चालूच ह्याच्यावर बोलू.
बोला चला आता बोला.
पप्पा नाही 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 हाय बरोबर हा भाऊ ऐका, भाऊ दोन मिनिट ऐका, दोन मिनिटं.
चालूच्या आता आज मदत काय आहे ते सांगा.
आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती आहे.
सध्या मुद्दा वाईट का परिस्थिती काय आपली?
जनावर माझी रोडवर आहे ती, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजली आहे, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळं सोय केली.
जनावर पाहुणं
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे जाय, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ, थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला लावा त्यांना. आणि एक पूर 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 आलाय बाबा, तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन थोडं काम करा, लोकांना मदत करायचं भावना ठेवा, हे तुम्ही शासनाला सांगा. काय व्हायला लागले भाऊ, आम्ही एखादी गोष्ट सांगितली.